एकोणीसशे सत्तरचं दशक होतं. भारतात कोल्ड्रिंक्स म्हणजे लक्झरी. पॅकेज पेय फारच महाग होते आणि सर्वसामान्य माणसासाठी ते परवडणं अशक्य होतं. पण त्या काळात एक साध्या घरात जन्म घेत होता एक विचार, जो पुढे बनतो भारताचा सर्वात आवडतं पेय ब्रँड Rasna. या बायोग्राफीची सुरुवात होते अहमदाबादमधून. अरिस खंबाटा एक दूरदृष्टी असलेला उद्योजक, ज्यांना कळालं की भारतात लोकांना हवं आहे काहीतरी चवदार, परवडणारे आणि घर बसल्या बनवता येणारे थंड पेय. त्यांच्या कंपनीचं नाव होतं पिओमो प्रोडक्ट्स. एकोणीसशे शहात्तर साली त्यांनी एक सॉफ्ट ड्रिंक कॉन्सन्ट्रेट बाजारात आणलं. त्याचं नाव ठेवलं जाफे. पण खरी क्रांती झाली एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये, जेव्हा त्यांनी त्याचं नाव ठरवलं Rasna. आणि मग आली एक जाहिरात जी घराघरात पोचली. एक गोंडस मुलगी, एक गोड वाक्य, "I love you Rasna." त्या एका वाक्याने Rasna लोकांच्या मनात घर करून गेल्या. बत्तीस ग्लास एक पॅकेटमधून म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणि वाचतो खर्च. एकोणीसशे नव्वदच्या दशकात Rasna बनली भारतातील सर्वात मोठी सॉफ्ट ड्रिंक ब्रँड. नव्वद टक्क्याहून अधिक मार्केट शेअर, नऊ मॅन्युफॅक्चरिंग प्लांट्स, सव्वीस डिपोज आणि अठरा लाखांहून अधिक विक्री केंद्र. पण Rasna इथेच थांबली नाही. ती पोचली जगभर. पन्नासपेक्षा जास्त देशांमध्ये. भारतीय प्रवाशांसाठी आणि एन आर आयसाठी ती बनली भारताची आठवण. नवी पिढीसाठी Rasna घेऊन आले नवे products, Rasna Insta, fruit fun juice, health drinks आणि इतर इन्स्टंट मिक्सेस. आरिस खंबाटा यांच्या जाण्यानंतर त्यांचा मुलगा पिरू खंबाटा यांनी Rasna ब्रँड सांभाळला आणि तोच वारसा आजही पुढे नेत आहे. एक घरगुती कल्पनेतून सुरू झालेला हा प्रवास आज बनलाय कोट्यवधी लोकांचा आनंद, आठवण आणि चव. Rasna आपल्याला शिकवते, मोठे यश मिळवण्यासाठी मोठे बजेट लागत नाही, लागते ती लोकांच्या मनात जागा आणि मिळवण्याची खरी कल्पना. आणि म्हणूनच आजही लहानपणापासून मोठ्यापर्यंत सगळेच म्हणतात, "I love you Rasna."